सगळ्यांनी. तर मला कधी कधी स्वप्नात असं वाटतं की देव उठला अडीच वाजता आणि त्याने स्वतःची ती तिजोरी दानपेटी उघडली आणि पैसा घेऊन निघून गेला. आणि त्या दगडाच्या मूर्तीला ब्राह्मण लोक पुजारी म्हणतात की दान करा, तुम्ही सुखी व्हाल. कोपर्डीची ताई काल स्वप्नात आली आणि तक्रार देवा तिनं तुही मायापुढं केली. म्हणे कवी दादा देना थोडा लढाया आधार, कितीतरी बहिणींचा इथं अंधारी संसार, सगळं काही बघून सुद्धा तुला दिसत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. सगळं काही दिसून सुद्धा तुला कळत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. खुर्चीसाठी बघ ना देवा लाचारांची दरी, खुर्चीसाठी बघ ना इथं लाचारांची दरी, लोकांमध्ये वेगळे आणि एका ताटात घरी. अरे वाटून घेतला त्यांनी इथं भगवा हिरवा निळा, माणसांनीच कापला कसा माणसाचा गळा. वाटून घेतला त्यांनी इथं हिरवा भगवा निळा, माणसांनीच कापला कसा माणसाचा गळा. अरे पुसून चालला तिरंगा, अरे पुसून चालला तिरंगा, पण दिसत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. आणि प्रेमामध्ये बघ ना आता कसं जाळं पडलं, प्रेमामध्ये बघ ना आता कसं जाळं पडलं. हो म्हटली पोरगी, नंतर सगळं उलट घडलं, तिला सुद्धा कळत नाही मरायचं कसं, लग्नाआधीच पोटूशी मग जगायचं कसं. प्रेमामध्ये बघ ना देवा कसं जाळं पडलं, हो म्हटली पोरगी, नंतर सगळं उलट घडलं, तिला सुद्धा कळत नाही मरायचं कसं, लग्नाआधीच पोटूशी मग जगायचं कसं. अरे शिवरायांचं शासन तुला माहित नाही वाटतं, शिवरायांचं शासन तुला माहित नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. अरे आई बहीण असून सुद्धा नजर शेण खाते, आई बहीण असून सुद्धा नजर शेण खाते, बहीण सोडून दुसरी पोरगी जेव्हा पुढे येते, अरे तुझ्या डोळ्यासमोर होतो देवा हत्याकांड, वळू आणि फिरत राहतो खुनी खुला सांड, अरे त्याला कसं मारायचं हे कळत नाही वाटतं आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. आणि शेवटचे कडवं की बळी राजा बघना देवा झाडावरती गेला, बळी राजा बघना देवा झाडावरती गेला, अरे औषध पिला कधी कधी विहिरीमध्ये मेला. बळी राजा बघना देवा झाडावरती गेला, औषध पिला कधी कधी विहिरीमध्ये मेला.
उन्हाळ्यात हमी भाव व्यापाऱ्याला देतो आणि पानकाळ्यात नेता फक्त मतासाठी येतो. उन्हाळ्यात उन्हाळ्यात हमी भाव व्यापाऱ्याला देतो आणि पानकाळ्यात नेता फक्त मतासाठी येतो. अरे सगळं काही कळतं. पानकाळ्यात नेता फक्त मतासाठी येतो. कुंकू पुसलं, बांगडी फोडली, नवरा मेला वाटतं. कुंकू पुसलं, बांगड्या फोडल्या, नवरा मेला वाटतं. आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं. आणि पैशाशिवाय डोकं देवा चालत नाही वाटतं, चालत नाही वाटतं.